घर विकणे आहे. कोपरगाव शहरालगत सुसज्ज ठिकाणी सुस्थितीत असलेले राहते घर विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी पंचावन्न शून्य पाच. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात राहणारी अनुष्का मनोज अडांगळे ही सोळा वर्षीय युवती राहत्या घरात आज शनिवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साडेबाराच्या सुमारास गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली असून तिच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार अनुष्का ही तिच्या राहत्या घरातच ओढणीच्या साह्यानं गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आली होती. कुटुंबियांना ही बाब लक्षात आल्यानंतर तात्काळ तिला कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला असून या प्रकरणी शहर पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अद्याप या घटनेचं कारण स्पष्ट नसून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.